ओम साईराम. नमस्कार. मी आपल्यासाठी जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं दहावी शिक्षण झालेलं आहे, जे अठरा वयोगटाच्या पुढे आहेत, त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जी काही योजना आहे, यामध्ये प्रामुख्याने मला सांगायचं एकच आहे की आपल्या Maratha Kunbi समाजासाठी, बांधवांसाठी ह्या चांगल्या योजना या ठिकाणी सरकारने दिलेल्या आहेत. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. मी त्यांच्या आईवडिलांना देखील सूचित करू इच्छितो की त्यामध्ये साधारणतः Maratha Kunbi गटासाठी सारथीच्या वतीने तयार करण्यात आलेली योजना, यामध्ये साधारणतः प्रामुख्याने छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था यांच्या वतीने M K C L यांच्याद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात तालुका पातळीवर ही योजना राबवलेली आहे. यामध्ये चार आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोर्स आहेत, ज्यामध्ये mobile app development, website design, Tally, त्याचप्रमाणे Excel data entry management, communication व I T नेटवर्किंगसारखे हे असे चार कोर्स दिलेले आहेत. यामध्ये गायकवाड कॉम्प्युटर क्लासेस राहता यामध्ये प्रामुख्याने या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी कॉम्प्युटर लॅबमध्ये दिलेल्या आहेत. हा कोर्स आपण जर केला तर शासनाच्या वतीने आपल्याला नोकरीची हमी दिलेली आहे शंभर टक्के. म्हणजे आपण जर तो कोर्स केला तर त्यामध्ये आपल्याला नोकरी देखील मिळणार आहे. आणि म्हणून जे मुलं नोकरीपासून वंचित आहेत त्या सर्व मुलांना माझी विनंती आहे की आपण या संस्थेमध्ये गायकवाड गायकवाड कॉम्प्युटर क्लासमध्ये जाऊन याची चौकशी करणे, त्यामध्ये ॲडमिशन घेणे व आपल्याला नोकरीची फायदा त्यामध्ये नक्कीच होईल. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण यामध्ये सातत्याने सर्वांनी सहभाग घेऊन नोंद करावी आणि आपल्याला नोकरी मिळेल अशी साईबाबांच्या प्रार्थना. यामध्ये प्रामुख्याने मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की शासनाच्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही माहिती जी आहे ती आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना दिलेली आहे की हा संपूर्ण कोर्स जो आहे तो फ्री आहे, शासनाच्या वतीने मोफत आहे. यासाठी कुठलाही एक रुपयाचा खर्च तुम्हाला येणार नाही. म्हणून या संधीचा आपण फायदा घ्यावा. धन्यवाद. ओम साईराम.